गोट्या आता एकच राहिला ना.
एक बॉल राहिला आहे नितीनचा.
थांबा, धावा सांगतो किती करायची धावा. थांबा थांबा, ए थांबा.
19.
19 पाहिजे, 19. आत्ताची धाव धरली होती ती कट केली. 19 पाहिजे. 7 बॉल 19 पाहिजे.
थर्ड अंपायर डिसिजन आउट.
नितीनचा शेवटचा बॉल अमरसाठी. 7 बॉल 19 धावा पाहिजेत.
इकडे घे. हा तेवढा गेला वाटतं.
बॉल सरपटी आणि डॉट बॉल. 6 बॉल 19 धावा. शेवटची ओव्हर टाकण्यासाठी कोण येत आहे?
फुसका बॉल,
टेक्नॉलॉजी.
फुसका बॉल म्हणजे
लाव की टेक्नॉलॉजी लाव की त्याच्यावर. टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
संघर्ष योद्धा त्यांची पहिली पहिली विन साठी संघर्ष करते आणि वीर योद्धा ते खूप चांगली लढत देत आहेत.
त्यासनी फोकस कर.
शेवटची ओव्हर घेऊन कोण येईल?
आता हेच नाही, आता हेच नाही. बॅक आहे, त्यातनंच बॅक यायचं आणि परत यांच्यावर घेऊन जायचं. यांच्यावर घेऊन जा. जा की घेऊन.
चाललंय की मग. कचा कचा नाही करायचं, हळूहळू करायचं. झूम म्हणतोय नीट आहे, नाहीतर हे नुसतं असं असं नुसतं पळावलं, असं मागं घेतलं, हे असलं नाही चालत.
बाई.
काय हा प्रकार गुलगेत.
गुली दो.
टिंग.
शेवटची ओव्हर घेऊन आले आहेत उमेश. 6 बॉल 19 धावा पाहिजेत. स्ट्राईकवरती महेश,
तीक्ष्ण.
ओनर आहे, ओनर महेश. दोन्ही बॉलर बॅट्समन जाधववाडीचे. अनुभव दोघांना किती ते आता कळेल. पहिला बॉल उमेशने टाकलेला, नो बॉल. टाच उचलले, नो बॉल. एक धाव कमी करा. 6 ball 18, 6 ball 18.
तास उचलली तरी पण नो बॉल.
तास उचलली, असा फेकला, असा फेकला.
अरे का गेले का लय लय नियम आहे की रे. ह्याची व्हिडिओ दाखवायची जरा. दाखवूया की रे. मॅचच्या मध्येच कुठं दाखवूया.
मॅच संपल्यावर की
मॅच संपल्यावर दाखवू की.
का उद्या दाखवायची?
उद्याच्या सुरुवातीलाच दाखवू.
किपर नितीन, स्टंप नीट करा, मागचा स्टंप नीट करा. पुढचा चेंडू महेश स्ट्राईकवर. सरपट बॉल आता चांगला मारलेला आहे. एक धावाचा प्रयत्न आणि एकच धाव. पुढचे 5 बॉल 17 रन पाहिजेत. अमर स्ट्राईकवरती. अमरसाठी काही नवीन नाही, मागच्या पर्वात त्याने हे करून दाखवलं होतं. परत एकदा त्याला चॅलेंज आहे, तो करून दाखवेल. आणि पुढचा चेंडू आणि टप्पा होता पण अंगाला लागलाय. Dot ball, dot ball. पुढचे 4 ball 17.
LWR LW नाही मिळत.
पुढचा बॉल अमर स्ट्राईकला. सरपट ball, dot ball, best ball टाकलेला आहे उमेशने. उमेशने खूप चांगला बॉल टाकलेला आहे. पुढचे 3 बॉल 3 सकडे जर पडले तर मॅच संघर्ष योद्धाच्या खिशात, आणि जर नाही पडले तर वीर योद्धांचं वीर. पुढचा बॉल कटला, गंगाच्या बॅटला गेलेला बॉल, एक धाव. शेवटचे 2 बॉल, 2 बॉल 16.
2 बॉल किती?
काय नो पडेल? 9ला 6 मारतील.
परत 9ला 6 मारते.
59 झालाय, 59, 59 झालाय. 16 पाहिजे 2 बॉलात. टप्पा उचललेला बॉल, फिल्डर खाली, काय कॅच होईल आणि विकेट, विकेट. ओमी क्रिएशन. उमेशने खूप चांगला कॅच घेतलाय.
एक बॉल 16, एक बॉल 16.
ओम मालुसरे स्ट्राईकला. ओम मालुसरे, डॉट बॉल, विकेट नाही. वीर योद्धा यांनी हा जिंकलेला सामना आहे. त्यांचं खूप खूप अभिनंदन.